28 ऑगस्ट 2024च्या रेल्वे इन्स्टिट्यूट निवडणुकीत मजदूर युनियन पूर्णा यांचे बहुमताने आपले नऊ उमेदवार विजय झाले. या झालेल्या निवडणुकीत संघ union, all India SC ST union, मजदूर युनियन यांच्यात लढत होती. तुळशीराम उर्फ बाळू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली लढविण्यात आलेल्या या पॅनलला सर्वांनी पसंती देत निवडून दिले. हे पॅनल प्रचंड बहुमताने निवडून आले. निवडणुकीचे स्वागत मजदूर युनियनच्या वरिष्ठांनी केले. याप्रसंगी मजदूर युनियनचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. परंतु निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यासाठी रात्री खूप उशिरापर्यंत वेळ लागल्याने कार्यकर्त्यात संभ्रम निर्माण झाला होता. या दरम्यान हाणामारी झाली, पण यावेळी रेल्वे सुरक्षा बल किंवा रेल्वे पोलीस, जीआरपीएफ कुठेही निदर्शनास आले नाही. शेवटी पूर्णा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विलास गोबाडे व गोपनीय शाखेचे भगवान वाघमारे व नलगीरकर व इतर कर्मचाऱ्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवले.
तुलसीराम निवर्ती सेक्रेटरी साहब, इन्होंने मुझे पैनल में लेके जिताने का विश्वास दिलाया था और पूरे सारे रेल कर्मचारी का मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ. मुझे जिता के हमारे पैनल को जिताए, हमारे ब्रांच सेक्रेटरी और जनरल और ओपन लाइन के ब्रांच सेक्रेटरी का भी धन्यवाद करता हूँ, पूरे बॉडी का धन्यवाद करता हूँ. बस.
बिलकुल, मी दिलीप सोनवणे, शाखेचा ओपन लाईनचा अध्यक्ष. मी सर्वात प्रथम माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून त्यांचं मी आभार व्यक्त करतो. त्यानंतर आम्हाला खात्री होती की आमचं पॅनल विजय होईल, कारण आमच्या पॅनलमध्ये जे आम्ही पॅनल उभा केलं होतं त्याच्यामध्ये 100% आम्हाला खात्री होती की आमचं पॅनल लोक आम्हाला स्वीकारणार आणि लोकांना आम्हाला स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचं मी मनपूर्वक आभार. आमच्या कार्यकर्त्यांची, प्रत्येक कार्यकर्त्यांची एवढी मेहनत होती, त्यांना एवढं मेहनत केली, त्यांचा खरंच मनपूर्वक मी आमच्या पुऱ्या बॉडीतर्फे आणि दोन्ही ओपन लाईन आणि ब्रँच लाईन कौतुक करण्यासारखं, कौतुकच्या बी खूप काय आहे त्यांना.
तथागत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मी प्रथम अभिवादन करतो आणि मजूर युनियन या पॅनलतर्फे तुळशीराम गायकवाड साहेब, धुंदळेजी, हे सर्वजण आम्ही आमचं पॅनल थांबवलं होतं आणि आम्हाला खात्री एवढीच होती, लोकांनी खोटं आश्वासन दिलं सर्वांना, पण आम्ही आमच्या आश्वासनावर खरं उतरणार आणि आम्ही केलेले आश्वासन पूर्ण करणार, एवढंच वचन देतो.
की बाबासाहेब आंबेडकरचं नाव आपण इन्स्टिट्यूटला देणार?
बिलकुल 100% देणार आम्ही, 100% देणार आम्ही.
खोटं नाही. त्याच विश्वासावर आम्हाला सर्व मतदार बंधूंनी निवडून आणून दिलं. त्यांना जे वादे केले होते तेवढे पूर्ण करणार आणि करून दाखवणार.
राजू सर, तुम आगे बढ़ो, भिसे साहब, तुम आगे बढ़ो.
ओके.
सर्वांना मानाचा नमस्कार, जय भीम, आदाब, सत श्री अकाल सर्वांना. मी माझ्या सर्व मतदार बंधूंना मजदूर युनियनतर्फे मी सर्वांना धन्यवाद म्हणतो. त्यांनी आमच्या पूर्ण पॅनलला भरभरून मतदान केलं आणि निवडून आणलं. हे गेल्या वेळेसच्या पेक्षाही यावर्षी आम्हाला डबल खुशी झाली. आणि जे आम्ही आश्वासन दिले, जे अर्थ आमचा संकल्प आहे तो आम्ही 100% 2025 ते 26मध्ये जो आमचा संकल्प आहे ते आम्ही 100% पूर्ण करणार. आणि तुळशीराम बाळू गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये, टी मणिकुमार आणि CK Khanar साहेब प्रेसिडेंट यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जे पण संकल्प आत्तापर्यंत दिलेला आहे ते 100% पूर्ण करणार असं मी माझ्याकडून गवाही देतो, मजदूर युनियनकडून गवाही देतो मी. तसंच टी बाळू गायकवाड यांना आणि सर्व पॅनल, आमचे जे मजदूर युनियनचं जे आहे पॅनल ते एकदम ॲक्टिव्ह आहे, सर्व डिपार्टमेंटचं आहे आणि प्रश्न पण जे प्रलंबित आहेत आमच्या एम्प्लॉईजचे ते पण सोडवण्यामध्ये सक्षम आहेत आणि कोणाचे प्रश्न हे प्रलंबित राहणार नाहीत असं मी ग्वाही देतो माझ्याकडून आणि मजदूर युनियनकडून. धन्यवाद, नमस्कार, जय लाल सलाम, जय भीम.
साऊथ सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन 2024 आज दिनांक 28 आहे. आज जे आम्ही इलेक्शन जिंकलो, जे रेल्वे इन्स्टिट्यूट सभासद आहेत त्यांचा मी धन्यवाद करतो मनपूर्वक. आणि त्यांना जे शब्द दिलेले आहेत मी रेल्वे इन्स्टिट्यूटसाठी जे काय असतील मी ते संपूर्ण त्यांचे पूर्ण करतो.
आपण मायूस झाला होता, आपण म्हणला होता की जर काही अडचण आली तर आपण हे राजकारण सोडू, काय सांगणार?
राजकारण सोडायचा विषय असा होता की काही गोष्टी अशा आहेत त्या आमच्यासाठी की आम्ही तुम्हाला ते सांगू शकत नाही. राजकारण असं होतं, हे जी जी लढत होती आमची ती जमीन आसमानची होती.